शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकामध्ये फळ सेटिंग झाल्यापासून तर फळ पोसण्यापर्यंत फॉस्फरस आणि पोटॅशची जास्त गरज असते. फळ सेटिंगच्या अवस्थेमध्ये फॉस्फरस तर फुगवण्यासाठी म्हणजे साईज होण्यासाठी पोटॅशची जास्त आवश्यकता असते. मार्केटमध्ये फळ पोसण्यासाठीच्या अनेक साऱ्या ग्रेड उपलब्ध आहेत, त्यामध्येच अजून एक नवीन ग्रेड उपलब्ध झालेली आहे जिचा वापर केल्याच्या नंतर जबरदस्त रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतात. आता या ग्रेडमध्ये 0-48-47 अशी ही ग्रेड असणार आहे. या ग्रेडमध्ये 0% नत्र, 48% फॉस्फरस आणि 47% पोटॅश हे दोन घटक म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅश आहेत. नत्र त्याच्यामध्ये बिलकुल झिरो आहे. म्हणजे या ग्रेडचा वापर आपल्याला फळ सेटिंगपासून तर फळ पोसण्यापर्यंत आपण करू शकतो. सेटिंगच्या अवस्थेमध्ये देखील करू शकता. त्याचबरोबर शेवटच्या टप्प्यामध्ये पिकाच्या फळ पोसण्यासाठी या ग्रेडचा वापर तुम्ही करू शकता. फळांची साईज होण्यासाठी, त्याचबरोबर फळगळ कमी करण्यासाठी आणि फळामध्ये कलर येण्यासाठी, फळाला चकाकी, रंग आकर्षक दिसण्यासाठी या ग्रेडचा तुम्ही वापर करू शकता. प्रमाण जर शेतकरी मित्रांनो बघितलं तर ड्रीपद्वारे जर तुम्हाला द्यायचं झालं तर 3 ते 4 किलो एका टायमिंगला तुम्ही एकरी देऊ शकता आणि फवारणीतून जर वापर करायचा झाला तर 2 ते 3 ग्राम प्रति लिटर घेऊन तुम्ही या ग्रेडची फवारणी करू शकता.